तुम्ही बसू बसूनच राहता येईल, बसूनच आहे. तर पाणी नाहीये प्यायला, रस्ता नाहीये त्यांना. त्याच्यानंतर करंबेळी ठाकूर त्यांचं पत्र चांगलं ते द्या जरा सरांना प्लीज. सर, आता ज्या स्थितीत आपण आलो ना त्याही पेक्षा भयानक आहे. तर मला तुम्हाला फक्त एवढीच विनंती आहे की सर, जशी तुम्ही इथे वेळ दिली तसेच ह्या करंबेळी ठाकूरवाडीसाठी आपली वेळ मिळावी, एवढीच विनंती आहे.
जवळपास महत्त्वाच्या सगळ्या ज्या वाड्या आहेत जिथे गंभीर प्रश्न आहेत त्या सगळ्यांसाठी तुमच्या करणाऱ्या भेट देणार आहे.
Thank you sir, thank you very much.
तुम्ही न सांगता
मित्रांनो, हा कार्यक्रम रॅलीस इंडियाने जी मदत केलेली आहे आणि कलेक्टर साहेबांनी त्या दिवशी व्हीसी घेतली आणि व्हीसी मध्ये त्यांनी सांगितलं की आपल्याला अशा ठिकाणी जायचं आहे. आणि मी खरंच म्हणजे सहाय्यक प्रकल्प अधिकारी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्पाच्या तलाणे मॅडमांना मनपूर्वक धन्यवाद देतो, कारण त्यांनी ह्या सरांचा जो दौरा किंवा सध्या जे कार्यक्रम वाड्या वस्त्याचे जे करतात ते ज्या पद्धतीने करतात त्यांना खरंच खूप मोठा धन्यवाद. आणि सर, ह्या कार्यक्रमाचा उद्देश असा होता की आपण इथपर्यंत येऊन ही परिस्थिती पाहावी आणि आपण मला माहिती आहे आपण खूप कर्तव्य दक्ष तर याविषयी मी आपल्या कार्यालयातही भेटलो होतो. मी आरडीसी तुम्ही सांगितलं होतं की त्या एकशे एक्क्याऐंशी वाड्यांची यादी द्या, मी ती यादीही आरडीसीला तात्काळ दिली, मात्र तुमच्याकडे पोहोचली की नाही माहिती नाही, पण मी दिली त्याच दिवशी लगेच दिली, जेणेकरून कुठेतरी त्यालाही तीन महिने झाले. तर अपेक्षा एवढीच आहे की सर आपण या अशा ठिकाणी पोहोचावं आणि तुमच्या माध्यमातून ह्या लोकांना सुखकर मार्ग मिळावा, एवढीच इच्छा आहे. आणि आजच्या ज्या कार्यक्रमाचं जे निमित्त आहे ते रॅलीस इंडियाने या पाचही वाड्यांमध्ये काम करायला जेव्हा सुरुवात केली आणि त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीचे ऍक्टिव्हिटीज घेऊन यांना सस्टेनेबल कसं करता येईल, कारण सर ह्या वाड्यातून मायग्रेशन आहे, खालच्या वाड्यातून मायग्रेशन आहे, ते मायग्रेशन जर त्यांना मेहनती खूप आहे, जर त्यांना शेतीपूरक काही अवजार किंवा शेतीपूरक बाकीचं साहित्य वगैरे मिळालं किंवा प्रशिक्षण मिळालं तर ही वाडी किंवा हे जे मायग्रेशन आहे ते थांबू शकेल. आणि आपल्या आल्याने ते मायग्रेशन थांबण्यासाठी तुम्ही तो प्रक्रिया डायरेक्ट फील्डवरच गेलात, तुम्ही सगळं पाहिलात आणि त्याच्यानंतर तुम्ही सांगितलं की F P O farmers product produce company वगैरे करायचं म्हणालात, तर ह्या सगळ्यासाठी आपलं खूप खूप मनपूर्वक आभार आणि धन्यवाद.